देवाची इच्छा असली तर मी बरं होईल असं अनेक जण म्हणतात, परंतु देवाची इच्छा आपल्याला कशी कळणार? परमेश्वर म्हणतो त्याच्या वचनात की ज्ञानाच्या अभावे माझ्या लोकांचा नाश होत आहे. आणि हे कोणतं ज्ञान? तर देवाविषयीचं ज्ञान, की देव कसा आहे, कसा नाही, काय करतो, काय करत नाही, हे जर आपल्याला नीट माहीत नसलं तर आपण विश्वास ठेवू शकत नाही. एखाद्या व्यक्तीची जर आपल्याला बरोबर ओळख नसेल तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, पण जर त्यांची माहिती असली तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, नाही का? आणि तेच देवाच्या बाबतीत आहे. देवाची जर आपल्याला ओळख असली त्याच्या वचनावरून, आत्म्यातून, तर आपला विश्वास वाढतो, आपण त्याच्यावर भरोसा ठेवू शकतो. आणि देवाच्या वचनात त्याची इच्छा त्याने प्रगट केलेली आहे. देवाचं वचन ही त्याची इच्छा आहे. मागच्या आठवड्यापासून आपण एक नवीन विषय सुरू केलेला आहे जो अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येकाशी संबंधित आहे, आणि तो म्हणजे आरोग्य. आणि आजचा विषय आहे देवाच्या वचनाद्वारे आरोग्य प्राप्ती भाग 2. आणि या संदेश मालिकेचं नाव आहे healing किंवा आरोग्य. आणि आजचा विषय आहे देवाच्या वचनाद्वारे आरोग्य प्राप्ती भाग 2. आणि हे सर्व स्टडी, हा अभ्यास नीतिसूत्रेचं पुस्तकाचा चौथा अध्याय आणि 20 ते 22 या शास्त्रभागावर आधारित आहे. नीतिसूत्रे 4, 20 ते 22. आणि या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, माझ्या मुला, माझ्या वचनांकडे लक्ष लाव, माझ्या सांगण्याकडे कान दे, ती तुझ्या डोळ्यापुढून जाऊ देऊ नको, ती आपल्या अंतःकरणात ठेव. ती म्हणजे देवाची वचनं, कारण ती ज्यांना लाभतात त्यांना ती जीवन देतात आणि त्यांच्या संबंधात देहाला किंवा शरीराला आरोग्य देतात. म्हणजे देवाच्या वचनाने आपल्याला आरोग्य प्राप्त होऊ शकते. आता 22व्या वचनाच्या शेवटी मराठीत आरोग्य जो शब्द आहे तो मूळ इब्री भाषेमध्ये आहे औषध. आणि याच्यावरून आपल्याला समजतं की देवाचं वचन हे जणू काय एक औषध आहे. आणि ज्यावेळेस आपण औषधोपचार घेतो त्यावेळेस आपल्याला काही सूचना दिल्या जातात की ते औषधं कसे घ्यायचे, दिवसातून 2दा की 3दा, किती दिवस, आणि त्याप्रमाणे आपण घेतल्यावर त्याचा फायदा होतो. देवाचं वचन जर औषध आहे तर ते कसं घ्यायचं याच्याबद्दल देखील देवाने सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या 4 सूचना आपल्याला वचनं 20 ते 22 मध्ये आढळतात. पहिली सूचना वचन 20 मध्ये, माझ्या वचनांकडे लक्ष लाव, म्हणजे त्याच्या वचनाकडे लक्ष लावू नये. दुसरी सूचना, माझ्या सांगण्याकडे कान दे, तो काय सांगतो काय म्हणतो त्याच्याकडे लक्षपूर्वक ऐकणं. तिसरं, ती तुझ्या डोळ्यांपुढून जाऊ देऊ नको.
आणि चौथी सूचना, ती आपल्या अंतःकरणात जपून ठेव. या चार सूचना आहेत. आता पहिली जी आहे की माझ्या वचनांकडे लक्ष लाव, हे आपण पहिल्या संदेशात पाहिलं. त्याच्या वचनाकडे लक्ष लावणं म्हणजे विचलित न होता आपलं लक्ष एकाग्रतेने त्याच्याकडे देणं, म्हणजेच असं म्हणता येईल की दोन्ही कानाने ऐकणं. एका कानाने त्याचं वचन, दुसऱ्या कानाने दुसरं काहीतरी नाही, तर दोन्ही कानाने ऐकणं, पेईंग क्लोज अटेन्शन. दुसरी जी सूचना आहे की माझ्या सांगण्याकडे कान दे, कान देणं ही दुसरी सूचना आहे. आता ज्यावेळेस आपण एखाद्याचं म्हणणं कान देऊन ऐकतो त्यावेळेस आपण आपलं डोकं थोडंसं असं लवतो नाही का, खाली करतो ऐकण्यासाठी. कारण डोकं लवविल्याशिवाय, थोडंसं खाली केल्याशिवाय आपल्याला स्पष्टपणे ऐकू येत नाही. हे काय दर्शवतं? नम्रता किंवा लीनता किंवा ऐकून घेण्याची, शिकण्याची इच्छा, मनस्थिती. जेव्हा परमेश्वर म्हणतो माझ्या सांगण्याकडे कान दे, म्हणजे लीन आणि नम्र होऊन त्याचं ऐकणं, त्याच्याकडून शिकणं, त्याचं जाणून घेणं, आपले विचार, आपले मतभेद, आपल्या कल्पना बाजूला ठेवणं. आता ज्यावेळेस आपण देवाचं वचन अशा प्रकारे ऐकतो, अशा प्रकारे लक्ष देतो आणि ते स्वीकारतो, त्याच वेळेस ते वचन आपल्या जीवनात कार्य करू शकतं. जर आपण देवाशी वाद घातला, देवाच्या वचनावर जर आपण अविश्वास व्यक्त केला, तर त्या वचनाचा आपल्याला काही फायदा होत नाही. म्हणून ते वचन स्वीकारणं हे आवश्यक आहे. आता याकोबाच्या पत्राचा पहिला अध्याय या शास्त्रभागामध्ये देवाचं वचन आपण कसं स्वीकारावं हे सांगितलेलं आहे. याकोबाचे पत्राचा पहिला अध्याय आणि वचनं 18 ते 20 या ठिकाणी याकोब असं लिहितो, त्याने आपल्या इच्छेने, त्याने म्हणजे देवाने, त्याने आपल्या इच्छेने आपल्याला सत्य वचनाने जन्म दिला. म्हणजे देवाच्या वचनाने माणसाचा नवा जन्म होऊ शकतो किंवा तारण होतं. सत्य वचनाने जन्म दिला यासाठी की आपण त्याच्या सृष्ट वस्तूतील जसे काही प्रथम फळ असे व्हावे. आणि मग तो पुढे असं लिहितो, माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्हास हे कळते, यास्तव प्रत्येक मनुष्य ऐकावयास शीघ्र, बोलावयास सावकाश, रागास मंद असा असावा, कारण मनुष्याच्या रागाने देवाच्या न्यायत्वाचे कार्य घडत नाही.
आणि आता ऐका वचन 21, यास्तव सर्व मलिनता व उचंबळून आलेला वैरभाव सोडून तुमच्या जीवाचे तारण करावयास समर्थ असे मुळावलेले वचन. म्हणजे हे वचन आपल्या जीवाचं किंवा आत्म्याचं तारण करण्यास समर्थ आहे. सौम्यतेने स्वीकारा. आता या ठिकाणी तो असं म्हणतो की देवाचं वचन जर आपण योग्य प्रकारे स्वीकारलं तर ते आपल्या जीवाचं तारण करू शकतं, ते बरंही करू शकतं. त्या वचनात जे लिहिलेलं आहे ते आपल्याला प्राप्त होऊ शकतं. परंतु ते कसं स्वीकारायचं हे 21व्या वचनात सांगितलेलं आहे. सर्व मलिनता व उचंबळून आलेला वैरभाव, दोन गोष्टी सांगितल्या आहेत. सर्व मलिनता, अशुद्ध विचार, अशुद्धपणा म्हणजे चुकीचे विचार, चुकीची फिलॉसॉफी किंवा तत्व, आणि उचंबळून आलेला वैरभाव म्हणजे आर्ग्युमेंट किंवा वादविवाद घालण्याची प्रवृत्ती. इंग्लिशमध्ये तो शब्द आहे नॉटीनेस. आता आपण एखाद्याला म्हणतो नॉटी बॉय. नॉटी म्हणजे काय? नॉटी या शब्दाचा अर्थ answering back when he is rebuked. ज्यावेळेस त्याला अडवलं जातं किंवा सुधारणूक केली जाते त्यावेळेस तो उलट उत्तर देतो, त्याला म्हणतात नॉटी. तो ऐकून घेत नाही, तो त्याची बाजू खरं मानतो. परमेश्वर म्हणतो की ज्यावेळेस मी काही तुमच्याशी बोलतो त्यावेळेस माझ्याशी वादविवाद घालू नका. असं म्हणू नका की हे कसं शक्य आहे, मला नाही वाटत देव खरंच तसं करेल, असं आपण म्हणू नये, ही देवाची इच्छा आहे. आणि त्यालाच म्हणतात की सौम्यतेने देवाचं वचन स्वीकारणे. सर्व मलिनता व उचंबळून आलेला वैरभाव सोडून, दोन गोष्टी सोडायच्या आहेत वचन 21 मध्ये. आणि कसं स्वीकारायचं आहे? सौम्यतेने स्वीकारा. सौम्यतेने, विथ मीकनेस. सौम्यतेने स्वीकारणं म्हणजे देवाला असं म्हणणं की तू शिक्षक आहे आणि मी विद्यार्थी आहे, मला तुझ्याकडून शिकण्याची इच्छा आहे, मला माहिती नाही, तू मला शिकव. म्हणजे थोडक्यात बालका समान होणं. आता आपल्यापैकी बरेच जणांच्या मनामध्ये असे विचार असतात, अशी मतप्रणाली, विचारसरणी असते की ज्या धर्मातून आपण आलेलो असो किंवा ज्या ख्रिस्ती पंथातून आलेला असो, त्या आयडिया, त्या कल्पना लहानपणापासून आपल्या मनावर बिंबलेल्या असतात आणि त्या काही वेळेस देवाचं वचन योग्यतेने स्वीकारायला अडखळण ठरतात. उदाहरणार्थ काही जण असं म्हणतात की चमत्कार त्या काळात होत होते, आज नाही. प्रभू येशू ख्रिस्त त्या काळात भूतं काढत होता, लोकांना बरं करीत होता, पण आज ते होत नाही.
आता ही चुकीची कल्पना, चुकीचा विश्वास आहे. शास्त्र सांगतं की येशू ख्रिस्त काल, आज आणि युगानुयुग सारखा आहे. शास्त्र कधीही सांगत नाही की तो काळ संपलेला आहे. पण आपण जर असा विश्वास लहानपणापासून ठेवत असलो, आपल्याला जर असं वाटत असलं तर काय होईल की जे काही देवाला तुमच्या माझ्या जीवनात करायचं आहे ते पूर्ण होऊ शकणार नाही. जो चमत्कार करायचा आहे त्याचा अनुभव आपल्याला येणार नाही, कारण आपला विश्वास, आपले मतं, आपले धार्मिक विचार आड येतील की नाही, आज तसं होत नाही, होऊ शकत नाही. किंवा दुसरं एक चुकीची विचारसरणी अशी आहे की गरिबी म्हणजे धार्मिकता. धार्मिक लोकांनी श्रीमंत असायचं नसतं, श्रीमंत लोक फार वाईट असतात किंवा दुष्ट असतात. ही एक चुकीची कल्पना अनेक धार्मिक लोकांची, ख्रिस्ती लोकांची आहे. पण शास्त्र असं कुठेही तसं शिकवत नाही. अब्राहम श्रीमंत होता, इजाक श्रीमंत होता, यूब श्रीमंत होता, अनेकांचे उदाहरण आहे. श्रीमंती वाईट नाही आहे, परंतु धार्मिक असलं म्हणजे श्रीमंत नसलं पाहिजे ही जी चुकीची कल्पना आहे ती चुकीची आहे. हा जो विश्वास आहे तो चुकीचा विश्वास आहे. आणि तसा जर विश्वास असेल तर तिसरे योहानाच्या पत्राच्या दुसऱ्या वचनात जी काही इच्छा प्रगट केलेली आहे योहानाने, तिचा अनुभव आपल्याला आपल्या जीवनात येणार नाही. योहानाचे तिसरे पत्र दुसऱ्या वचनामध्ये तो गायस याला लिहितो, प्रिय बंधो, जसा तुझा आत्मा सुस्थितीत आहे तसे तुला सर्व गोष्टी सुस्थिती व आरोग्य असावे अशी मी इच्छा धरतो. चुकून तो शब्द आहे प्रार्थना करतो, ओरिजिनलमध्ये आहे की मी इच्छा धरतो. म्हणजे देवाची इच्छा काय आहे की आपल्याला आत्मिक सुस्थिती, सर्व गोष्टी सुस्थिती व शारीरिक आरोग्य. पण आपल्याला जर असं वाटत असलं की मी समृद्ध व्हावं, मला नाही वाटत मी होऊ शकतो, मला नाही वाटत तशी देवाची इच्छा आहे, किंवा देवाची जर इच्छा असली तर तो मला समृद्ध करेल, तर ते कधी होणार नाही. कारण देवाची इच्छा त्याच्या वचनात व्यक्त केलेली आहे. देवावर विश्वास ठेवणं म्हणजे त्याच्या वचनावर विश्वास ठेवणं. चर्च काय शिकवतं, धर्म काय शिकवतं, आपल्याला काय वाटतं हे नाही. आणि आपल्याला जे वाटतं देवाच्या वचन जर वेगळं सांगतं तर आपले मतं बदलायला तयार होणं, याला म्हणतात पश्चाताप. की प्रभू, आजपर्यंत मी असा विश्वास धरत आलो, मला असं वाटत आलं, पण आता मी माझा निर्णय बदलतो, मी तुझं वचन स्वीकारतो. माझा विश्वास, मी जे ऐकलं ते चुकीचं आहे हे मी कबूल करतो, मान्य करतो. याला म्हणतात सौम्यतेने देवाचं वचन स्वीकारणे.
म्हणून माझ्या सांगण्याकडे कान दे, दुसरी जी सूचना आहे जी आपण पाहतो. कान देताना जसं आपण असं खाली डोकं थोडंसं लवतो, म्हणजे लीनतेने, नम्रतेने, म्हणजे कोणत्याही प्रकारे वादविवाद न करता देवाच्या वचनाबद्दल. काही लोकांना असं वाटतं की देवाचं वचन हे वादविवादाचा विषय आणि ते आपण काही सांगितलं की त्याच्यावर वाद घालतात. आणि याच्यावरून हे दिसून येतं की देवाला शरण आलेलं नाही, कारण जो माणूस देवाला शरण आलेला असतो, समर्पित असतो, तो कधीही कधीही देवाच्या वचनाशी वाद घालत नसतो. हे एक चिन्ह आहे आणि म्हणून आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे. आपलं कठीण अंतःकरण, आपले चुकीचे विचार हे चुकीचे आहेत हे आपण कबूल केलं पाहिजे प्रामाणिकपणे, तरच आपल्याला देवाने जे सांगितलेलं आहे, त्याच्या वचनात जे वचन दिलेलं आहे तो आपल्यासाठी करू शकतो आणि करेल, ते आपल्या बाबतीत होऊ शकतं.
आमेन.
कान देऊन ऐकणं म्हणजे लीनतेने व नम्रतेने ऐकणं, त्याचा नाकार न करणं. ते नाकारणं नाही की नाही आम्ही तसं मानत नाही किंवा आम्हाला तसं शिकवणं आलं नाही, आम्ही असा असा विश्वास धरतो, असं नाही. देव आपल्या धर्मापेक्षा आणि आपल्या पंथापेक्षा कितीतरी मोठा आहे. म्हणून कान देऊन त्याच्या वचनाकडे लक्ष लावा. आणि जर आपण कान दिला नम्रपणे आणि सर्व मलिनता व उचंबळून आलेला वैरभाव बाजूला ठेवून जर सौम्यतेने ते वचन स्वीकारलं तर ते वचन आपल्या जीवनात कार्य करेल आणि आपल्याला ज्याची गरज आहे ते आपल्याला मिळवून देईल.